नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज संपन्न झालेल्या मैदानात एका म्हाताऱ्या बैलाने एक नंबर केला. तो म्हातारा बैल म्हणजे balma 4040. कोण आहे हा balma 4040? नवीन लोकांना balma 4040 हा बैल खूप ओळखीचा नाही, कारण या बैलाला त्याच्या लेवल एवढी प्रसिद्धी कधीच मिळाली नाही. मुंबई किंग म्हणून गणला जाणारा balma 4040 आहे. तो अनिकेत जोशी जुनी डोंबिवली आणि सोनू मोनू कुसूर या नावाने पळलेला हा बैल अतिशय स्पीडचा बैल आहे. एकेकाळ त्यांनी खूप गाजवलेला आहे. बंदीच्या काळातसुद्धा हा बैल कोणालाही सापडत नव्हता. एवढं स्पीड असलेला हा वाघ आता म्हातारा झाला, परंतु वाघ तो वाघच पुन्हा एकदा पेटला आणि स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलं. आत्ता सध्या गाजत असलेली गाडी म्हणजे लखन आणि देवा. त्यातील एक नाशिक रिंगीचा किंग म्हणून प्रसिद्ध झालेला लखन याला प्रथमतः मागील मैदानात त्याने सेमीफायनलला हरवलं आणि एकदम बलमाचं नाव चर्चेत आलं. सगळीकडे सगळीकडे चर्चा सुरू झाली, कोण बलमा, कोणता बलमा, कोणाचा बलमा. परंतु या बैलाचा इतिहास खूप मोठा आहे. गेले 7-8 वर्ष ज्याने काळ गाजवला हाच तो balma 4040. काही कारणास्तव वयानुसार थोडासा रिव्हर्स आला होता. एवढ्या नामांकित गाड्या, एवढे प्रतिष्ठित नंदी, हिंद केसरी, सप्त हिंद केसरी, मोठमोठे नामांकित बैल असूनसुद्धा वाघाने जीवाचं रान करून पुन्हा एकदा एक नंबर केला. या गोष्टीने अशा गाडा मालकांना पुन्हा एकदा उत्साह आला आहे, ज्यांचे बैल पूर्वी एक नंबरमध्ये पळत होते, परंतु काही कारणास्तव वयाच्या मानाने पुन्हा ते रिव्हर्स झाले आहे. त्यांना आज एक पुन्हा आशा या balma 4040 या बैलाने लावले. असेच सर्वांचे नंदी कायम पळत राहो आणि सर्वांना गुलालाचा आनंद मिळो, हीच इच्छा.